महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गणेशोत्सवाची जय्यत तयारी, गणेश भक्तांची मोठी उत्साहात तयारी. 7 सप्टेंबरपासून सुरू होत असलेल्या गणेशोत्सवाला कळे परिसरातील कुंभारवाडे सज्ज झाले असून गणपती रंगवण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. 7 सप्टेंबरपासून सर्वत्र गणेशोत्सव सुरू होत आहे. यासाठी कळे परिसरातील कुंभारवाड्यामध्ये गणपतीची मूर्ती पाहण्यासाठी व मंडळाला ठरवण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी दिसून येत आहे. सध्या घरातील व सार्वजनिक मंडळांसाठी श्री स्वामी समर्थ, संत बाळूमामा, खंडोबा, साईबाबा, श्रीकृष्ण, श्रीराम यांच्यासह अनेक रूपातील गणेश मूर्ती तयार करण्यात आली आहेत. कळे परिसरामध्ये गणेश मूर्ती तयार करणाऱ्या कुंभार समाजाचे अनेक कुटुंबे आहेत. बहुतांशी याच कुटुंबाचा उदरनिर्वाह या व्यवसायावर चालतो. या परिसरातील कुंभार बांधव कोल्हापूर तर काही राजस्थानमधून कच्चा माल मागवतात व स्वतः मूर्त्या बनवतात. सध्याच्या गणेश मूर्तींच्या दरामध्ये 30% वाढ करण्यात आल्याचे कुंभार बांधवांच्याकडून सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, किरण म्हस्कर, कोल्हापूर.
हां, बोला.
नमस्कार, मी प्रदीप कुंभार, कळे. आमच्या इथे लहान मूर्त्यापासून मोठ्या मूर्त्या आम्ही बनवतो आणि गतवर्षीच्या तुलनेप्रमाणे यावर्षी गणपतीच्या दरामध्ये 30 ते 40% दर वाढलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे बहुतेक राजस्थानवरून येणारे प्लास्टर आणि त्यामध्ये झालेली डिझेलची वाढ, त्यामुळे भाडं वाढलेलं आहे आणि त्यामुळे गेल्या वर्षीच्या दराप्रमाणे यावर्षी प्लास्टर दरामध्ये भरपूर वाढ झालेली आहे आणि भाडं वाढल्यामुळे प्लास्टर साहजिकच वाढलेलं आहे आणि याचबरोबर कलरमध्ये फरकसुद्धा झालेला आहे. कलरमध्ये फरक म्हणजे काय, तर गेल्या वर्षी जे गतवर्षीप्रमाणे यावर्षी कलरमध्ये थोडा फरक झालेला आहे. का तर पाण्यामध्ये विरघळणारे कलर आम्ही वापरतो आणि त्यामध्ये सुद्धा दराची थोडी वाढ झालेली आहे. त्यामुळं 30% वाढ ही त्याच्यापेक्षा म्हणण्यापेक्षा 50% वाढ सुद्धा आम्हाला परवडत नाही. तरी पण गिरायकाला सवय झालेली आहे की आहे त्या दरामध्ये मूर्ती मिळावी, पण त्याने पण असं समजून घ्यायला पाहिजे की दरवर्षीप्रमाणे दर यंदा वाढलेले आहेत.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.